सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, माता फातेमा, माता सावित्री, माता रमाई, संत भगवान बाबा, संत सेवालाल आणि ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी ओबीसी बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य वेचलं, देह झिजवला, या सर्वच महापुरुषांना, महामानवांना माझा मानाचा मुजरा आणि त्रिवार अभिवादन. आज नांदेड शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभेच्या सर्व जागेच्या प्रचार सभेसाठी विचार मंचावर या देशाचे नेते, बहुजनांचा आवाज आणि गोरगरीब मराठे, ओबीसी, दलित, मुस्लिम, आदिवासींचे नेते आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर, लोकसभेचे उमेदवार आमचे मित्र अविनाशजी भोसीकर, विधानसभेचे उमेदवार आमचे मित्र इंजिनियर प्रशांतजी इंगोले, आमचे दुसरे मित्र फारुख सर, दुसरे मित्र डॉक्टर माधवजी दुधडे, सुरेशजी राठोड असतील, सुशील कुमारजी देगलूरकर असतील आणि सर्वच्या सर्व उमेदवार मंचावर वंचित बहुजन आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समोर बसलेले माझे ओबीसी बहुजन समाज बांधव, माता आणि भगिनींनो, बांधवांनो, गेल्या 77 वर्षापासून या राज्यामध्ये, देशामध्ये आपण या निजामी मराठ्यांना सत्ता देत आलोत.
परंतु या निजामी मराठ्यांनी आजपर्यंत गेल्या 77 वर्षापासून त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या घराच्या बाहेर आजपर्यंत सत्ता जाऊन दिली नाही. परंतु आता सत्ता त्यांच्या हातून हिसकावून घेण्याची योग्य वेळ आलेली आहे. कारण या निजामी मराठ्यांनी, या प्रस्थापित मराठ्यांनी आजपर्यंत माझ्या दलित समाजावर अत्याचार अन्याय करण्याचं काम केलं, माझ्या मुस्लिम बांधवावर अत्याचार अन्याय करण्याचं काम केलं, माझ्या आदिवासी बांधवावर अत्याचार अन्याय करण्याचं काम केलं. परंतु गेल्या 1.5 वर्षात या राज्यामध्ये या निजामी मराठ्यांनी आणि प्रस्थापित मराठ्यांच्या इशाऱ्यावर जरांगे नावाच्या माकडाच्या खांद्यावर बंदूक ठेवून ओबीसीच्या अनेक छोट्या छोट्या जातीतील समूहावर हल्ले करण्याचं काम होत आहे. ओबीसीच्या न्हावी समाजाचे दुकानं जाळण्यात आले, माळी समाजाच्या हॉटेल जाळण्यात आल्या, ओबीसीच्या नेत्यांच्या गाड्या फोडण्यात आल्या, ओबीसी नेत्यांच्या घरावर हल्ले करण्यात आले, ओबीसी नेत्यांच्या गाड्या जाळण्यात आल्या. आणि गेल्या लोकसभेला या राज्यामध्ये ओबीसी, दलित, मुस्लिम नेत्यांना पराभूत करण्याचं मोठं षडयंत्र तेही संविधान धोक्यात मानण्यात आलं. मुस्लिम समाजाच्या विरोधात कायदे करण्यात येतील अशी मुस्लिम समाजाला भीती दाखवून इंडिया आघाडीकडे जास्तीत जास्त कसं मतदान वळवता येईल हे सर्व जरांगे नावाच्या माकडानं काम केलं. परंतु बांधवांनो, आज ती वेळ राहिलेली नाही, कारण आपल्याला लोकसभा आठवावी लागेल. आज गेल्या लोकसभेला आपण मुस्लिम बांधवांना काँग्रेस इंडिया आघाडीला मतदान केलं, परंतु मुस्लिम समाजाचा एकमेव उमेदवार उभा असताना त्याला पराभूत करण्याचं काम केलं. माझ्या दलित बांधवांनी इंडिया आघाडीला मतदान केलं, परंतु माझ्या दलित बांधवांच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सारख्या नेत्यांना यांनी जाणीवपूर्वक पराभूत करण्याचं षडयंत्र केलं. ओबीसी नेत्यांना टार्गेट करून त्यांना पराभूत करण्याचं काम केलं. म्हणजे ज्या मराठा प्रस्थापित भामट्यांना फक्त ओबीसींचे मतं चालतात, दलितांचे मतं चालतात, आदिवासींचे मतं चालतात, मुस्लिमांचे मतं चालतात, परंतु त्यांना मुस्लिमांना मत द्यायला चालत नाही, ओबीसींना मतदान करायला चालत नाही, दलितांना मुस्लिम मतदान करायला चालत नाही, आदिवासींना मतदान करायला चालत नाही. अशा भामट्यांना आपण का मतदान करावं आता याचं प्रायश्चित्त करण्याची आता वेळ आलेली आहे.
या मतदारसंघामध्ये लिंगायत समाज बहुतांश प्रमाणात आहे आणि आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व देताना गेल्या लोकसभेचे उमेदवार परत पुन्हा त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्याचं काम केलंय. परंतु लिंगायत समाजाला माझी कळकळीची विनंती आहे आणि लिंगायत समाजाबरोबर सर्वच्या सर्व ओबीसी समाज बांधवांना माझी कळकळीची विनंती, आज आपल्याला लोकसभेचे उमेदवार अविनाशजी भोसीकर असतील आणि या नांदेड जिल्ह्यातील विधानसभेच्या सर्व एसटी समाजाचे असतील, मुस्लिम समाजाचे असतील, लिंगायत समाजाचे असतील, लिंगायत म्हणजे ओबीसीच आहे, सर्व ओबीसीचे असतील, या सर्व उमेदवाराला आपण निवडून देण्याची वेळ आली. आज जर आपण निवडून नाही दिलं तर आपलं आरक्षण वाचवायला कोणी येणार नाही. आपलं आरक्षण आता रस्त्यावरील लढाई राहिलेली नाही. रस्त्यावरील लढाई लढून आरक्षण कोणी वाचू शकत नाही. गेल्या जून महिन्यामध्ये आम्ही 13 जून रोजी उपोषण आंतरवाली सराटीच्या वेशीवर अगदी आंतरवाली सराटीपासून 1.5 किलोमीटरवर उपोषण सुरू केलं. जरांगे नावाच्या माकडाला विरोध करायला सुरुवात केली आणि त्यावेळी फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला प्रथमतः पाठिंबा देण्याचं काम केलं. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिल्याच्या नंतर या राज्यातील सर्व पक्षी ओबीसी नेत्यांना सुद्धा जाग आली आणि आमच्या आंदोलनाकडे भेटी द्यायला सुरुवात केली. आणि ओबीसी नेत्यांनी आणि बाळासाहेबांच्या भेटीनंतर या राज्यातून लाखोंच्या संख्येनं ओबीसी जनसमुदाय आमच्या आंदोलनाकडे भेट देण्यासाठी येऊ लागला. आणि या राज्यातील जातीवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढण्याचं काम सुरू केलं होतं आणि अगदी 2-4 दिवसात सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढणार होते. सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला असता बांधवांनो तर फक्त ओबीसीचं आरक्षण धोक्यात नव्हतं, माझ्या SC ST बांधवांचं सुद्धा आरक्षण धोक्यात होतं. त्यामुळं आपलं ओबीसीचं आरक्षण येणाऱ्या काळात धोक्यात नाही. ओबीसी बरोबर एसटीचं सुद्धा आरक्षण धोक्यात आहे, ST आदिवासींचं सुद्धा आरक्षण धोक्यात आहे. त्यामुळं आता आपण एकत्र आलो पाहिजे. आणि आरक्षण कुणाला हवंय? आज आरक्षण कोण मागताय? या राज्यामध्ये ज्यांचे 288 पैकी 200च्या आसपास आमदार मराठ्यांचे, 48 पैकी 32 खासदार मराठ्यांचे, आणि आरक्षण कुणाला मागताय? जे शरद पवार स्वतःची सत्ता असताना कधी मराठ्यांची त्यांना जीव आले नाही, कधी त्यांनी गरीब मराठ्यांना कधी गरीब मराठ्यांचा विचार केला नाही, परंतु सत्ता गेली की शरद पवारांची झोप उडते आणि राज्यात अशांत करण्याचं काम जर कोण करत असेल तर सत्ता गेल्यावर शरद पवार नावाचा माणूस या राज्यामध्ये अनेक वेळा आपल्याला पाहायला मिळालाय.
मागे 2014च्या नंतर सत्ता गेली या राज्यामध्ये कोपर्डीच्या नावाखाली प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चे काढायला लावणारा कोण असेल तर शरद पवार नावाचा माणूस. आता सत्ता गेली, हातातून सत्ता गेली आणि जरांगे नावाच्या गावठी मिथुनला समोर करून या राज्यात राज्य अशांत करण्याचं काम, राज्यामध्ये झुंडशाही निर्माण करण्याचं काम, राज्यामध्ये दगडफेक करण्याचं काम, जाळपोळ करण्याचं काम करणारा कोण असेल, करायला लावणारा कोण असेल तर शरद पवार नावाचा माणूस. आणि त्याच्या बरोबरीला कोण असेल तर जातीवादी गद्दारी झाकवण्यासाठी शिवसेनेतून फुटलेला आणि स्वतःची गद्दारीचा ठसा मिटवण्यासाठी जरांगे नावाच्या माणसाला सपोर्ट करून मराठा समाज जवळ करण्यासाठी एकनाथ शिंदेने हे मोठं केलेलं षडयंत्र आहे. हे आपण आता षडयंत्र ओळखलं पाहिजे, आपलं कोण परक कोण आपण ओळखलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळात ओबीसीने दलित, मुस्लिम, आदिवासी यांना सर्वत्र एकत्र घेत, सर्वांना एकत्र घेतलं पाहिजे. आजपर्यंत आपण मराठ्यांना मोठा भाऊ म्हणत आलो, परंतु ज्या मोठ्या भावानं आपल्या पाठीत खंजीर खुपसायला सुरू केले आणि आपण बघत राहिलो. आजपर्यंत यांनाच आपण निवडून देत आलो, आजपर्यंत यांच्याकडे सत्ता देत आलो, यांना दादा म्हणत आलो, भाऊ म्हणत आलो, परंतु यांनी कधी आपल्याला आपलं म्हणलं नाही. आपल्याकडे खालच्या खालच्या पातळीकडे पाहण्याचा दृष्टिकोन यांचा पहिल्यापासून सुरू आहे, परंतु आपण आजपर्यंत दुर्लक्ष करण्याचं काम केलं. परंतु आता जरा अति झालंय. या राज्यामध्ये 200 पेक्षा जास्त असणारे साखर कारखाने, त्यापैकी 90% साखर कारखाने मराठ्यांकडे. राज्यातील जिल्हा बँका कोणाकडे? मराठ्यांकडे. राज्यातील जिल्हा परिषदा कोणाच्या ताब्यात? मराठ्यांच्या. आणि आरक्षण कोण मागतंय? तेच मराठे. आणि गरीब मराठ्यांना आरक्षणाला आम्ही कधी विरोध केला नाही. गरीब मराठ्यांच्या आरक्षणाला आम्ही पूर्वीपासून पाठिंबा देत आलो, पण गरीब मराठ्यांना राजकीय आरक्षणाची सुद्धा काय गरज आहे? तुमचे आमदार, तुमचे खासदार, तुमचे जिल्हा परिषदा तुमच्या ताब्यात, पंचायत समित्या तुमच्या ताब्यात, नगरपालिका तुमच्या ताब्यात, महानगरपालिका तुमच्या ताब्यात, मग तुम्हाला राजकीय आरक्षणाची काय गरज? तुमच्या शैक्षणिक आणि नोकरीतील आरक्षणाला आम्ही कधीही विरोध केला नाही, परंतु शरद पवारांच्या माणसानं जरांगेला समोर करून ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा जो घाट घातला, ओबीसीचे काही प्रतिनिधी ग्रामपंचायत सदस्य होऊ लागले, सरपंच होऊ लागले, पंचायत समिती सदस्य होऊ लागले, पंचायत समिती सभापती, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष पदापर्यंत जाऊ लागले आणि या प्रस्थापित मराठ्यांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली. कारण जो जिल्हा परिषद सदस्य झाला त्याला राजकारणाचा सत्ता कळू लागली आणि त्यांना स्वप्न पडू लागले की आपण आता आमदार झालं पाहिजे. आणि ओबीसीच्या लोकांना स्वप्न पडत असताना त्या मराठ्यांनी ओळखलं आणि विरोध करायला सुरुवात केली.
परंतु आता हे जर आरक्षण वाचवायचं असेल तर या राज्यामध्ये तुमचं आरक्षण वाचवायला काँग्रेस येणार नाही, तुमचं आरक्षण वाचवायला भाजप येणार नाही, तुमचं आरक्षण वाचवायला दोन्ही राष्ट्रवादी येणार नाही आणि तुमचं आरक्षण वाचवायला दोन्ही शिवसेना येणार नाही. कारण ते सगळे जातीवादी आहेत, मिलीभगत आहेत आणि एकमेकांचे सगळे सोयरे आहेत. सत्ता कोणाकडे जाऊ द्या, कोण्या पक्षाकडे जाऊ द्या, पण नात्यातील लोकांकडे जाणारे, नात्यातील लोकांकडेच असणारे हे लोक आहेत. त्यामुळे सगळे तुमच्या विरोधात आहेत. कारण गेल्या तुमचं आरक्षण जात असताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या राज्यामध्ये पदयात्रा काढण्याचं काम केलं. एकही पक्ष तुमची पदयात्रा काढण्यासाठी समोर आला नाही. भाजप अनेक वेळा म्हणतात, देवेंद्र फडणवीस अनेक वेळा म्हणतात की आमचा ओबीसी डीएनए आहे, परंतु ओबीसीचं आरक्षण संपत असताना या राज्यामध्ये 57 लाखांपेक्षा बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेत. यावेळी देवेंद्र फडणवीस काय झोपले होते काय? ओबीसीचं आरक्षण संपत देवेंद्र फडणवीस तुम्ही काय करताय आणि तुम्ही म्हणता ओबीसी आमचा डीएनए? अशा भूलतापांना आपण बळी पडू नका. सर्वात कोण शत्रू असेल तर भाजप आपला ओबीसीचा शत्रू आहे. फक्त काही आपल्या ओबीसीच्या न बोलणाऱ्या आणि पायाखाली राहणाऱ्या नेत्यांना जवळ करायचा आणि त्यांना प्रतिनिधित्व द्यायचं आणि सर्व राज्यातील देशातील ओबीसीचा वापर करून घ्यायचा, हे त्यांना व्याकरण जमलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात भाजप सारख्या पक्षाला आपण दूर केलं पाहिजे आणि आपलं आरक्षण वाचवण्यासाठी ज्या बाळासाहेब आंबेडकरांचं वंचित बहुजन आघाडी राज्यभर आपली पदयात्रा काढत आहे. आणि खरं तर या राज्यामध्ये ओबीसींना कोणी प्रतिनिधित्व देत नसताना, दलितांना कोणी प्रतिनिधित्व देत नसताना, अल्पसंख्याकांना कोणी प्रतिनिधित्व देत नसताना, आदिवासींना कोणी प्रतिनिधित्व देत नसताना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी समोर येऊन या राज्यामध्ये 100 पेक्षा जास्त ओबीसींना उमेदवारी देण्याचं काम केलंय. फक्त निवडून देण्याचं काम तुमचं आहे. परंतु आता आपल्याला सवय लागली, आम्हाला काँग्रेसचं तिकीट नाही, आम्हाला याचं तिकीट नाही. अरे बाबांनो, तुम्हाला काँग्रेस कधी तिकीट देणार नाही, भाजप तुम्हाला तिकीट देणार नाही, हे 6 ते 6 पक्ष तुम्हाला तिकीट देणार नाही. त्यामुळे तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचे पक्षाचे उमेदवार निवडून द्यावे लागणार आहेत आणि तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी सभागृहात त्यांना पाठवावं लागणार आहे. आणि या नांदेड विधानसभा मतदारसंघात ओबीसी बहुतांशी प्रमाणात आहे. या नांदेड जिल्ह्यामध्ये गुरुद्वाराच्या माध्यमातून या राज्यातून पर्यटनासाठी सुद्धा अनेक लोक या देशातून येत असतात. यासाठी या राज्यामध्ये येत असताना डायरेक्टली तुम्हाला ट्रेन नसताना ही ट्रेन जर सुरू करायची असेल तर या नांदेडकरांना ट्रेन जर सुरू करायची असेल, पंजाबमधून येणाऱ्या त्यांच्या शीख बांधवांना ट्रेन जर सुरू करायची असेल तर त्याला पंजाब ते खांडवा, अकोला, नांदेड अशी डायरेक्ट गाडी वंचित बहुजन आघाडीच्या खासदारांना तुम्ही निवडून दिलं. वंचित बहुजन आघाडीच्या तुम्ही जर आमदारांना निवडून दिलं तर नक्कीच बाळासाहेब आंबेडकर हे सुरू घेऊन घेऊ शकतात. हे प्रश्न अनेक दिवसापासून आहेत, ते तुमचे प्रश्न कोणीही मिटवू शकत नाही. आता सध्या अशी परिस्थिती आहे, इथं सिंगल लाईन आहे, मनमाड ते नांदेड येणाऱ्या गाड्यांना फक्त सिंगल लाईन आहे. ती जर आपल्याला डबल लाईन करायची असेल तर ती फक्त श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच करून घेऊ शकतात. त्यासाठी आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांचा आवाज बुलंद करावा लागेल. त्यासाठी आपल्याला या लोकसभेचा खासदार निवडून द्यावा लागेल. त्यासाठी आपल्याला या नांदेड विभागातील सर्वच्या सर्व आमदार निवडून द्यावे लागतील. आणि आता काँग्रेसच्या सुद्धा पायाखाली वाळू सरकलेली आहे आणि भाजप तर इथं गिनतीतच नाही. मला इथं माहिती घेतली लोकसभेच्या उमेदवारांच्या व आपल्या उमेदवाराच्या, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या खूप पाठीशी भाजप आहे. तरी लढाई आपली काँग्रेस सोबत आहे आणि काँग्रेसपेक्षा 50 ते लाखाच्या लीडनं आपला उमेदवार निवडून येणार आहे आणि लोकसभेत आपला ओबीसीचा आवाज अविनाश भोसीकर बुलंद करणार आहे. त्यासाठी लोकसभेच्या उमेदवारासोबत आपल्याला सर्वांना मतदान करायचंय. आणि काँग्रेसची वाळ पायाखालची वाळ उसरकली. काँग्रेसचे 4 उमेदवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेचे 5 उमेदवार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पायाशी लोटांगण घालायला तयार आहेत, कारण की त्यांना कळालंय आपलं वाटोळं झालंय. त्यामुळं बाळासाहेब आंबेडकरांचा आवाज आता या राज्यामध्ये खूप मोठा झालेला आहे. त्यांच्यासोबत ओबीसी या राज्यामध्ये सोबत आहे. आम्ही उपोषण करते, आम्ही ओबीसीसाठी आवाज बोलू पाहणारे तरुण बाळासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहोत. बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आम्ही काम करणार आहोत आणि बाळासाहेबांना ओबीसीचा आरक्षण वाचवण्यासाठी ताकद देण्याचं काम करणार आहोत. त्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपल्या सर्वांना ओबीसी म्हणून, दलित म्हणून, आदिवासी म्हणून, लिंगायत म्हणून, मुस्लिम म्हणून सर्वची सर्व लोकांना आपल्या बाळासाहेबांचे उपकार जर फेडायचे असतील, आपल्या लोकांना उमेदवारी देण्याचे उपकार फेडायचे असतील तर आपण बाळासाहेबांनी दिलेल्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि या सिलेंडर समोरील बटन दाबावं आणि जास्तीत जास्त भरघोस मताने आणि प्रचंड मताने निवडावं अशी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय ओबीसी, जय भीम, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा.